लोकहित विद्यालय पुसद येथे विद्यार्थी वैद्यकीय तपासणी शिबिराचं आयोजन. स्थानिक लोकहित विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय पुसद येथे माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत वैद्यकीय तपासणी समितीच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य संजीव कुमार वाघमारे हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर रोहित राऊत हे होते. Doctor Pankaj Jaiswal, doctor Sachin Kothari, doctor Chandan Pande, doctor Abhijit Nalamwar, doctor Amol Patil, doctor Amol Khandwe, doctor Preeti Navthale हे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून त्यांना औषधांचं वाटप करण्यात आलंय. यावेळी शिक्षक प्रतिनिधी नितीन धनरे, स्मिता खांदवे आणि रुपेश आसेगावकर, कार्यक्रम प्रभारी सोना दीक्षित यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सोना दीक्षित यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुंशीराम कदम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विनोद शिंदे यांनी मानले. Bureau report, Marathi nine news, Pusad.